शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कासधरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपण शेती करत असताना पर्यावरणातील विविध घटक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्या शेतीला फायदा पुरवत असतात. मग ते नेमके कसे हेच आपण आजच्या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बऱ्याचदा आपल्या पिकावर कीड आली म्हणून आपण अनेकदा रोग नियंत्रण करत असतो, पण याच्याच फवारणीमध्ये अनेक मित्र कीटक देखील असतात ज्यांचा बळी नाहक चालला जातो. मग आपल्या शेतामधली मित्र कीटक नेमकी कोणती, ती कशी ओळखावी आणि त्या कीटकांमुळे आपल्याला नेमका फायदा काय होतो या संदर्भातची सविस्तर माहिती आपण आजच्या या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सन्माननीय डॉक्टर नजीर तांबोळी सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहे, कीटकशास्त्र विभाग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालय, हलगाव येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्ते मॅडम,
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत. शेतकरी बंधूंनो, आता सरांकडून आपण मार्गदर्शन ऐकून घेऊयात.
धन्यवाद.
तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरांचं मार्गदर्शन जसं संपेल त्यानंतर आपण आपले प्रश्न उत्तरे देखील घेणार आहोत, त्यामुळे आपण कमेंटच्या माध्यमातून संवाद साधायला विसरू नका. तुर्तास मी विनंती करते सन्माननीय नजीर सरांना, कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो. आता मॅडमनी थोडीशी ओळख करून दिली की मित्र कीटकांची पण ह्या वेबिनारमध्ये ओळख या थोडक्यात स्वरूपात बघणार आहोत. तर काय झालंय, अलीकडच्या काळात कीटकनाशकांचा अतिशय किंवा अविवेकी वापर सुरू झालेला आहे. त्याचा प्रतिकूल परिणाम आपल्याला दिसून येतोय. आणि त्यामुळे काय होतंय की ह्या अविवेकी वापरामुळे किंवा इनडिस्क्रिमिनेट यूज म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये, की ज्याच्यामुळं कीटकांची प्रतिकार शक्ती वाढते, मित्र कीटकांची कमी होते, दुय्यम किडींचा मोठ्या प्रमाणामध्ये आता उद्रेक होऊ लागला आहे. त्याचबरोबर वातावरण दूषित होण्याचं काम म्हणजे जे कीटकनाशकाचे जे अंश असतात ते पाण्यामध्ये आढळतात, अन्नामध्ये आढळतात, त्यामध्ये त्याचबरोबर हवेमध्ये आढळतात, की जेणेकरून त्याचा दूषित परिणामामुळं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोगांना देखील बळी पडण्याची शक्यता असते. आता ह्या समस्या जर कमी करायच्या असतील तर आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन या पर्यायाकडे जाणं फार गरजेचं आहे, किंवा त्यांना ही क्रमप्राप्त किंवा ही काळाची गरज आहे असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर हे जे मित्र कीटक आहे त्याच्या वापराद्वारे जैविक कीड नियंत्रण, ह्याच्या मित्र कीटकांच्या मार्फत हे जैविक कीड नियंत्रण ही एक शाश्वत यशाची गुरुकिल्ली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. जैविक घटकांचा मोठ्या प्रमाणावर उत्पादन आणि पुरवठा करणारे वेगवेगळ्या संस्था आहेत, वेगवेगळे विद्यापीठ आहेत, वेगवेगळे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहेत की ज्या जैविक कीटकांची किंवा मित्र कीटकांची उपलब्धता सहजपणे करून देऊ शकतात. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या शेतावर देखील काही जैविक मित्र कीटकांचं संगोपन करणे देखील सहजपणे शक्य आहे. तर आपण जर कीटकांचा जर विषय घेतला तर प्राणी जगतात कीटकांचा वर्ग हा फार मोठा विशाल आहे. ज्यात जसं हानिकारक किडी आहेत, अशा उपयुक्त कीटकामध्ये जीवो जीवस्य जीवनम या तत्वावर जगणारे आणि जैविक नियंत्रणामध्ये योगदान देणाऱ्यांची संख्या मोठी आहे. हानिकारक व मित्र कीटक यांच्यातील गफलत टाळण्यासाठी आपल्याला त्याची ओळख असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्या किडींची कोणत्या शत्रू किडीसाठी आपण वापर करू शकतो ही माहिती आपल्या शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचणं ह्या वेबिनारचा उद्देश आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या काही शेतकरी वर्गामध्ये काही शेतकऱ्यांना मित्रकिडीच्या संदर्भात थोडीफार माहिती आहे, काहींना अजिबातच माहिती नाही. तर आजच्या विषयामध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत की कोणत्या कोणत्या प्रकारच्या मित्रकिडी आहेत. तर ह्या मित्रकिडीमध्ये साधारणतः 2-3 वर 3 प्रकारचे वर्गीकरण केलं जातं. एक तर परोपजीवी कीटक, दुसरा परभक्षी कीटक आणि तिसरा म्हणजे सूक्ष्म रोगजंतू करणारी कीड. परोपजीवी कीटक म्हणजे काय की हे कीटक जे असतात हे कीटक अतिशय लहान असतात, शत्रू किडीपेक्षा लहान असतात आणि ते शत्रू किडीच्या शरीरामध्ये शत्रू किडीच्या वेगवेगळ्या अवस्था असतात. त्यामध्ये अंडे असू दे, आळी असू दे, कोश असू दे किंवा प्रौढ असू दे, अशा अवस्थेमध्ये वेगवेगळ्या अवस्थेमध्ये ते शरीरामध्ये त्याच्या राहतात आणि त्या शरीरामध्ये राहून त्याच्यावरती उपजीविका करतात आणि त्या शत्रू किडीला मारून. आता त्याच्यामधील पहिला जर मित्र कीटक कोणता असेल तर तो ट्रायकोग्रामा नावाचा एक मित्र कीटक आहे. एक प्रकारची गांधील माशी आहे, छोटीशी माशी असते. तर ही जी माशी आहे ती ही माशी काय करते की ही शत्रू किडीचा अंडी अवस्थेमध्ये नायनाट करते. एक उदाहरण सांगतो की ही ट्रायकोग्रामा नावाची एक कीड जी आहे ते आपल्या कपाशीवर पडणारी बोंड अळी असू दे, हरभऱ्यावर पडणारी घाटे अळी असू दे, टोमॅटोवरील फळ पोखरणारी अळी असू दे किंवा भाजीपाला पिकावरील शेंडे आणि फळ पोखरणारी अळी असू दे, या किडीच्या अंड्याचा शोध घेते, अंड्यामध्ये आपलं स्वतःचं अंड घालते. आता तुम्ही या चित्रामध्ये पाहत असाल ही एक माशी आहे, ती माशी एका शत्रू किडीच्या अंड्यामध्ये ती माशी आपलं स्वतःचं अंड घालते आणि त्या शत्रू किडीचा अंडी अवस्थेमध्ये नायनाट करतो.
की जेणेकरून पुढच्या पिढीचं प्रजनन होण्याचा पूर्णपणे जीवनक्रम स्टॉप होतो आणि ती कीड आपल्याला चांगल्या प्रकारे आटोक्यात आणता येते. हा ट्रायकोग्रामा नावाचा जो हा मित्र कीटक आहे आत्ताच्या काळामध्ये अतिशय उपयुक्त असा आहे की ज्याच्यामुळं आपल्याला सगळ्या प्रकारच्या अळीवर्गीय किडीच्या नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. आता ह्याची प्रसारण मात्रा किती आपल्याला साधारणतः 50,000 प्रौढ प्रति हेक्टरी आठवड्याच्या अंतराने 4 ते 6 वेळा करण्यात यावं. तर हे पिकानुसार ह्या किडीचं प्रसारण बदलू शकतं. दुसरी जी मित्र किडी आहे ती ॲस्ट्रोफॅगस पपई नावाची एक मित्र किडी आहे. की साधारणतः तुम्ही 2010 नंतर पाहिलं असेल की पपयावर मोठ्या प्रमाणात मिलीबग पिट्ट्या ढेकून हा जास्त उपद्रव करत होता आणि साधारणतः 2014 पर्यंत ह्या किडीनं अगदी धुमाकूळ घातला आणि लोकांनी पपयाची बागाच काढून कट करून जाळून टाकल्या. पण त्याच पिरियडमध्ये एक आपल्या कृषी महाविद्यालय पुण्याच्या संशोधका शास्त्रज्ञांनी एक मित्र कीटक शोधून काढला जो गणेश किंगच्या संशोधन केंद्रावर आढळला. त्याचं नाव आहे ॲस्ट्रोफॅगस पपई नावाचा हा मित्र कीटक आहे की त्या मित्र कीटकाच्या माध्यमातून पपयावरील पिट्ट्या ढेकणाचं अतिशय चांगल्या प्रकारचं नियंत्रण आपण या मित्रकिडीच्या साहाय्याने करू शकतो. पुढची जी परोपजीवी मित्र कीटक आहे तो ॲपेंटिलस नावाचा एक मित्र कीटक आहे जो बटाट्यावरील पाकोळी, नारळावरील काळ्या डोक्याची आळी, कापसावरील बोंडाळी, उसावरील कोकोड कीड, कांडी कीड, भाजी पिकावरील शेंडे पोखरणारी आळी, ही जी मित्रकीड आहे ही आळीच्या शरीरामध्ये, शत्रुकिडीच्या आळीच्या शरीरामध्ये आपलं अंड घालते आणि शत्रुकिडीच्या आळीच्या शरीरामध्ये राहून ती शत्रुकिडीच्या आळीच्या पोटामधला आतला भाग खाऊन टाकते आणि त्या आळी अवस्थेमध्ये तिचा निर्माण करते. ही झाली अपेंडिस. त्यानंतर कोपिडिसोमा कोहिलेरी नावाचा अजून एक परोपजीवी मित्र कीटक आहे. आपल्या बटाटा पिकावरील मोठ्या प्रमाणात पाकोळीचं खूप मोठ्या प्रमाणात उपद्रव होतो आणि त्या ह्या उपद्रव टाळण्यासाठी, त्या शेतावर टाळण्यासाठी, शेतावर त्याचबरोबर स्टोरेजमध्ये देखील ज्यावेळेला आपण बटाटे काढून हार्वेस्टिंग करून ज्यावेळेला आपण घरी साठवून ठेवतो आणि ते विक्रीसाठी वाट बघत असतो की आपल्याला चांगलं दर आल्यानंतर आपण त्याचा विक्री करू, अशा वेळेला देखील बटाट्यावरील पाकोळी ही जी कीड आहे ती मोठ्या प्रमाणात अशा बटाट्याला नुकसान करू शकते. तर त्याच्या नियंत्रणासाठी कोपेडिसोमा कोयलिनी नावाची ही अळी, ही कीड, ही जी मित्र कीड, हा जो मित्र कीटक आहे हा तो मित्र कीटक त्या पाकोळीच्या आळीमध्ये आपलं अंड घालून त्याच्या शरीरामध्ये राहून तो त्याच्यामध्ये त्या आळीला मारून टाकतो. तर हा झाला कोपेडिसोमा कोयलिनी. त्यानंतर चिलोनिस ब्लॅकबर्नी नावाचा अजून एक परोपजीवी मित्र कीटक आहे. तर ह्या चिलोनिस ब्लॅकबर्नीचं आताच्या काळामध्ये आपण पाहतो आहोत की विदर्भ मराठवाडा रिजनमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये कपाशीचं पीक घेणारे मोठे शेतकरी आहेत आणि त्या कपाशीच्या पिकावर जरी बीटी कॉटन असला तरी देखील आपल्या त्या कपाशीच्या पिकावर मोठ्या प्रमाणात गुलाबी सेंद्रिय अळीचा मोठा प्रादुर्भाव जाणवतो. त्याला आपण इंग्लिशमध्ये पिंक बॉलवर्म म्हणतो. तर ह्या गुलाबी सेंद्रिय अळीच्या नियंत्रणासाठी चिलोनिस ब्लॅकबर्नी नावाचा मित्र कीटक हा अतिशय उपयुक्त आहे. अगदी सोप्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या शेतावर देखील ह्याचं आपल्याला उत्पादन आपण किंवा प्रोडक्शन करू शकतो. थोडंसं शास्त्रीय पद्धतीने वापर केला तर अजून चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं उत्पादन करता येतं आणि आपल्या शेतामध्ये त्या आपण चिलोनिस ब्लॅकबर्नीचं ह्या परोपजीवी मित्र कीटकाचं प्रसारण आपल्याला करता येणं शक्य आहे आणि त्याच्याद्वारे आपण त्या कपाशीवरील गुलाबी सेंद्रिय बोंडअळीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यानंतर पुढचा जो मित्र कीटक आहे परोपजीवी तो इपिरेकेनिया मेलेनोलुका. आपल्या काही भागामध्ये ऊसाच्या आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या काही भागामध्ये अजून काही प्रमाणात, आता थोडासा प्रमाण कमी झालेला आहे, तो ऊसावरील पायरीला नावाचा एक शत्रू कीड होती, ती रस शोषण करणारी कीड होती. तर त्याच्या नियंत्रणासाठी हा एपिरेकेनिया मेलानोलुका नावाचा परोपजीवी मित्र कीटक आपण वापरू शकतो. त्याच्या पुढचा आपला परोपजीवी मित्र कीटक आहे तो हा ब्रेकॉन आहे. हा देखील गांधील माशी वर्गीय, जसं ट्रायकोग्रामा होता तसा, जसा ॲस्ट्रोपॅगस होता तसाच हा ब्रेकॉन नावाचा गांधील माशीमधला हा मित्र कीटक आहे. तो देखील आळीच्या शत्रुकीटीच्या आळीच्या शरीरामध्ये आपलं अंड घालून आळीला मारून टाकण्याचं काम करत असतो. NSS बंबावले नावाचा अजून एक परोपजीवी मित्र कीटक आहे. साधारणतः 2002 ते 2006-7 दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये कपाशी उत्पादक शेतकरी अतिशय त्रस्त झाले ते पिट्ट्या ढेकणाच्या या उपद्रवामुळे, मिलीबगमुळे. तर त्याची जी मिलीबगची जी स्पेसिस होती ती फेनोकॉक्सिस सोलोनॉप्सिस नावाची एक स्पेसिस होती. अक्षरशः लोकांनी फडच्या फड जाळून टाकले. तर ह्या पिट्ट्या ढेकणाच्या नियंत्रणासाठी त्या काळामध्ये एक परोपजीवी मित्र कीटक सापडला गेला, त्याचं नाव आहे NSS बंबावले. तर हा NSS बंबावले काय करतो, तर अंड्यामध्ये आणि शत्रुकिडीच्या आळीमध्ये त्याचा आपलं अंड घालतो आणि त्या ममीज तयार करतो, जेणेकरून त्याचे जे निम्स असतात किंवा त्याचे जे प्रौढ असतात त्या प्रौढची उत्पत्ती परत वाढत नाही. तर हा झाला NSS बंबावले. पुढचं जे वर्गीकरण आहे मित्र कीटकाचं, त्याच्यामधला परभक्षी कीटक. हे परभक्षी कीटक जे असतात ते काही प्रमाणात शत्रू किडीपेक्षा मोठे असतात, अतिशय चपळ असतात आणि दिवसामध्ये साधारणतः वेगवेगळे मित्रकीट परभक्षी मित्र कीटक हे आपल्या क्षमतेनुसार दोन पेक्षा जास्त शत्रू किडींना खाण्याचं काम करत असतात. परोपजीवी कीटक आणि परभक्षी कीटक मध्ये फरक काय की परोपजीवी कीटक हे शरीराच्या आळीच्या किडीच्या कोणत्याही अवस्थेमध्ये अंडी घालतात. ते वेगळं वर्गीकरण आहे, आपल्याला त्याच्यामध्ये जायची जास्त आवश्यकता नाही.
तर ते शरीराच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये किडीच्या त्याच्यामध्ये आपलं अंड घालून त्या अळीला मारून टाकण्याचं काम किंवा त्या किडीला मारून टाकण्याचं काम करत असतात. याच्या उलट परभक्षी कीटक काय करतात की परभक्षी कीटक सरळ त्या शत्रू किडीला चावून खाण्याचं काम करतात. उदाहरण झालं तर लेडी बर्ड बिटल्स किंवा लेडी बर्ड भुंगेरे किंवा आपण त्याला मराठीमध्ये ढाल किडा देखील म्हणतो. हा जो ढाल किडा आहे तर याच्यामध्ये आपण शेतामध्ये फिरत असताना ज्या ज्या वेळेला आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडी दिसतात, त्याच्यामध्ये मावा असू दे, तुडतुडे असू दे, फुलकिडे असू दे किंवा पिट्ट्या ढेकून असू दे, अशी ज्या वेळेला कीड दिसते त्या त्या वेळेला आपल्याला आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या रंगाचे, लाल रंगाचे, पिवळसर रंगाचे, निळसर रंगाचे असे वेगवेगळे हे ढाल किडे आपल्याला दिसून येतात. ते शत्रू किडी नसून त्या आपल्या मित्र किडे आहेत. हे जे लेडी बर्ड भुंगेरे आहेत किंवा ढाल किडा आहे तो काय करतो की सगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडी असून दे, त्याचबरोबर जे मऊ आळीवर्गीय थोड्याशा काही प्रमाणात आळी, छोट्या छोट्या आळ्या असतात त्यांना खाण्याचं काम करतात. आता हा ढाल जो किडा आहे, ढाल किडा स्वतः प्रौढ देखील तो देखील शत्रू किडींना खाण्याचं काम करतो आणि त्याचबरोबर त्याची जी अगोदरची अवस्था असते, आळी अवस्था, त्या आळी अवस्था देखील शत्रू किडींना, रस शोषण करणाऱ्या किडींना खाण्याचं काम ही मोठ्या प्रमाणात करत असते. ही निसर्गामध्ये फार मोठ्या प्रमाणात ही आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे की औषध फवारणी करता, रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करता असताना कोणत्याही त्या शत्रू मित्र किडीला कोणतं नुकसान होऊ नये याची काळजी आपल्याला फक्त घ्यायची आहे. त्याच्या पुढचा परभक्षी मित्र कीटक आहे तो Australian lady bird beetle. Cryptolaemus montserrati नावाचा एक मित्र कीटक आहे, परभक्षी मित्र कीटक आहे की तो खास करून जसं लेडी बर्ड बीटल हा वेगवेगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडी, त्याचबरोबर छोट्याशा आळ्या ह्यांना खाण्याचं काम करत असतो, त्याच वर्गीकरणामधला हा ऑस्ट्रेलियन लेडी बर्ड बीटल आहे. पण खास करून याचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी ऑस्ट्रेलियन लेडी बर्ड बीटल आहे तो खास करून पिट्ट्या ढेकणाच्या, मग तो पिट्ट्या ढेकून कशावर असू दे, कपाशीवर पिट्ट्या ढेकून असू दे, द्राक्षावर पिट्ट्या ढेकून असू दे, डाळिंबावर पिट्ट्या ढेकून असू दे, त्या पिट्ट्या ढेकणाच्या नियंत्रणासाठी अतिशय उपयुक्त असा हा परभक्षी मित्र कीटक आहे. याचं संगोपन करणं किंवा याची उत्पत्ती, याचं मास मल्टिप्लिकेशन करणं हे शेतकऱ्याच्या लेवलवर देखील फार सोप्या पद्धतीने आहे. त्याच्यासाठी जास्त भांडवलाची गरज देखील भासत नाही. शेतकरी आपल्या एखाद्या खोलीमध्ये ह्याचं उत्पादन घेऊन आपल्या शेतावर देखील मोठ्या प्रमाणात त्याचे प्रसारण करू शकतो. अगदी छोटे आपले जे रेड पंपकिन असतात, लाल भोपळे असतात, त्या लाल भोपळ्यावर याच्या हा पिट्या ढेकून वाढवायचा आणि त्याच्यावर आपले हे क्रिप्टोलेमस जे ऑस्ट्रेलियन लेडीबर्ड बीटल आहे ते भुंगेरे सोडायचे, त्याचे मल्टिप्लिकेशन झालं की ते ऑटोमॅटिकली आपण ते आपण पकडायचे आणि ते शेतामध्ये रिलीज करायचे की जेणेकरून द्राक्षावर असू दे, डाळिंबावर असू दे किंवा लिंबूवर असू दे, सीताफळावर असू दे, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या पिट्ट्या ढेकणाच्या ज्या वेगवेगळ्या स्पेसिस आहेत त्याच्या नियंत्रणासाठी हा लेडीबर्ड, ऑस्ट्रेलियन लेडीबर्ड बीटल अतिशय उपयुक्त आहे. याची प्रसारण मात्रा देखील फार कमी आहे. साधारणतः 2500 आळ्या प्रति हेक्टरी वापरतो आपण किंवा 1500 भोंगेरे आपण प्रति हेक्टरी वापरलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा किडीचं नियंत्रण झाल्याचं दिसून येतं. डिफा अफिडोरा नावाचा अजून एक पुढचा परभक्षी मित्र कीटक आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहित आहे की 2002च्या आसपास, साधारणतः 2002च्या आसपास भारतामध्ये एक ऊसावर मोठ्या प्रमाणात एक कीड आली. आतापर्यंत आपला थोडासा गैरसमज किंवा गोड समज असा होता की ऊसावर आमच्या कोणती कीड येत नाही, पण ऊसावर बऱ्याच मोठ्या प्रमाणात किडी असतात. त्यातल्या त्यात हा जो लोकरी मावा नावाची एक कीड होती 2002 साली ज्या वेळेला भारतामध्ये त्याचा प्रवेश झाला, साधारणतः 1-1.5 वर्षामध्ये ह्या लोकरी माव्यानं पूर्णपणे भारतातले ऊस उत्पादक शेतकऱ्याचा सगळा एरिया कव्हर केला आणि अक्षरशः ती शुगर केन इंडस्ट्रीज कोलॅप्स होईल काय अशी शक्यता झाली. ऊस तोडणारे मजूर देखील आतमध्ये घुसण्यासाठी घाबरत होते. पूर्णपणे ऊसावर पांढऱ्या रंगाचा सुरुवातीला ते कवच असणारा लोकरी मावा वाढायचा, त्याच्यापासून ते रस शोषण करून त्याच्या विष्ठेमधून तो पूर्णपणे फंगस त्याच्यामध्ये ग्रो व्हायचा पानावर, खोडावर, आणि ऊस पूर्णपणे काळा पडून जायचा. आणि ऊस काळा पडला झाला की शेतकरी ऊस तोडणारे मजूर देखील आत जात नव्हते. शेतकऱ्यांनी अक्षरशः ऊसाचे फड पेटवून तो ऊस कारखान्याला घालवलेला होता. पण ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं झालं? शेतकऱ्याचं झालं. ऊस फड पेटवल्यामुळे ऑटोमॅटिकली रिकव्हरी कमी आलं, वजन कमी आलं शेतकऱ्याचं, आणि त्यामुळं ह्या लोकरी माव्याच्या नियंत्रणासाठी फार मोठ्या प्रमाणात रासायनिक कीटकनाशकाचा वापर केला गेला, तरी देखील त्याचं म्हणावं असं कंट्रोल करता आलं नाही किंवा म्हणावं असं नियंत्रण करता आलं नाही. त्या पिरियडमध्ये साधारणतः एक डिफा ॲपिडोवोरा, मायक्रोमस इग्रोटस असे दोन मित्र कीटक सापडले गेले निसर्गामध्ये की जे फार मोठ्या प्रमाणात शत्रू किडींना खाण्याचं काम करतात. आता देखील काही पॅचेसमध्ये लोकरी मावा येतो. कोणत्याही शेतकऱ्यानं जर आम्हाला फोन केला, सर माझ्या ऊसाच्या पिकावर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झालेला, मी काय करू, तर आम्ही त्याला स्पष्ट सांगतो की बाबा रे, कोणत्याही प्रकारचं रासायनिक कीटकनाशकाचा तू वापर करू नको. कारण का तर एक निसर्गाचा नियम असा आहे की ज्या ज्या वेळेला शत्रू किडी येते त्या त्या वेळेला त्याचा मित्र कीटक त्याच्या पाठीमागून येत असतो. तो मित्र कीटक हा त्याच्यामधला हा डिपा अपिडोवरा हा मित्र कीटक आणि मायक्रोमस इग्रोटस नावाची एक मगरी आळी आहे. ह्या दोन्ही आळ्या आहेत, ह्या दोन्ही आळ्या ह्या लोकरी माव्याला खाण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं अजून देखील चालू आहे. ज्या ज्या वेळेला मी मगाशी म्हटलं की शेतकऱ्याचा फोन आला तर फोन आल्यानंतर आम्ही कधीही त्याला सांगत नाही की तुम्ही एखादं कीटकनाशक मारा, रासायनिक कीटकनाशक मारा.
कारण का तर ज्या वेळेला ऊसावर येणारा लोकरी मावा येतो त्यावेळेला तुम्ही थोडंसं पानाच्या शिरेच्या भोवतीने जर त्याचा लोकरी मावा हटवून जर बघितलं तर तुम्हाला 100% ह्या आळ्या दिसतात. समजा जर नाही दिसल्या तर दुसऱ्या शेतामधल्या त्या आळ्या गोळा करायच्या आहेत आणि त्या आपल्या ऊसावर जिथं आपल्याला लोकरी माव्याचा प्रादुर्भाव दिसतो आहे अशा ठिकाणी जर आपण त्या प्रसारण केलं काही कालावधीमध्ये आपल्याला त्या लोकरी माव्याचा पूर्णपणे नियंत्रण झाल्याचं आपल्याला दिसून येईल. तर हा झाला डिपा हायपेडोरा. त्याच्या पुढचीच मायक्रोमस नावाची एक, इगोरोटस नावाची एक ही आळी आहे, परभक्षी मित्र कीटक आहे, त्याला मराठीमध्ये आपण मगरी आळी म्हणतो. ही मगरी आळी देखील लोकरी माव्याच्या नियंत्रणासाठी फार अतिशय उपयुक्त आहे. परभक्षी कीटकामधला अजून एक पुढचा स्किमनस कॉक्सिव्होरा नावाचा अजून एक लेडीबर्ड भुंगेरे जे आहेत किंवा ऑस्ट्रेलियन लेडीबर्ड बिटल आहे त्याच्या वर्गामधलाच अजून एक स्किमनस कॉक्सिव्होरा आहे की जो रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी वापरला जातो. ह्याची आळी आणि त्याचे प्रौढ किंवा त्याचे भुंगेरे हे दोन्ही देखील शत्रू किडींना खाण्याचं काम करत असतात. त्याच्या पुढचाच ब्रोमिडिस सेचुरलिस नावाचा अजून एक मित्र कीटक आहे, परभक्षी मित्र कीटक आहे, तो देखील वेगवेगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपण वापरत आहे. त्याचबरोबर शिरफीड माशी नावाची ही परभक्षी किडीचे ज्या आळ्या आहेत त्या आळ्या देखील वेगवेगळ्या रस शोषण करणाऱ्या किडी असून देत त्या किडीच्या नियंत्रणासाठी अतिशय उपयुक्त आहेत. हे झाले परोपजीवी कीटक आणि परभक्षी कीटक. ज्या वेळेला आपण कीटकांच्या बरोबर विचार करतो त्याच वेळेला किडींना रोग करणारे देखील काही रोग जंतू किंवा काही बुरशी असू देत किंवा काही विषाणू असू देत किंवा काही सूत्रकृमी असू देत ते निसर्गामध्ये उपलब्ध आहेत. त्याचा जर वापर आपण प्रॉपर चांगल्या पद्धतीने केला तर आपल्याला पिकावरील किडीचं एकात्मिक नियंत्रण करणं फार सोपं होणार आहे. तर ह्या पुढे किडीवरील सूक्ष्म रोग जंतू कोणते आहेत? तर पहिला जो विषाणू तुम्ही ऐकला असेल की हेलिकोर्पा आर्मिजेरा किंवा मगाशी म्हटलं तसं हा जो घाट्याळी, हरभऱ्यावरील घाटे आळी असू दे किंवा कपाशीवरील बोंड आळी असू दे किंवा तुरीवरील शेंगा पोखरणारी आळी असू दे किंवा टोमॅटोवरील फळ पोखरणारी आळी असू दे, त्या सगळ्या आळीच्या नियंत्रणासाठी पर्टिक्युलरली हेलिकोर्पा आर्मिजेरा ज्याचा इंग्लिशमध्ये सायंटिफिक नेम आहे, त्या आळीच्या शरीरामध्ये काही विषाणू असतात की त्या आळीला मारून टाकतात आणि त्या आळीपासूनच तयार केलेलं एक द्रव्य असतं, त्याला आपण म्हणतो HMPV. की ज्या आळीच्या उत्पादनात आळीला मारून त्याचं क्रशिंग करून त्याचं जे लिक्विड तयार होणार आहे ते लिक्विड जर आपण फवारलं तर मार्केटमध्ये सहजासहजी हे अवेलेबल आहे, जेणेकरून त्याचा तुम्ही वापर करू शकता. अतिशय मी म्हणजे एवढं सांगेन की रासायनिक कीटकनाशकाच्या बरोबरीनं हे HNPV आपल्याला रिझल्ट देतात. एवढं आपल्याला त्या हे जे विषाणू आहेत HNPV NPVचे ते अतिशय अतिशय परिणामकारक आहेत. तर याची देखील मात्रा फार कमी लागते, साधारणतः 1 लिटर प्रति 1 ml प्रति लिटर पाण्यामध्ये वापरून फवारणी केली तर आपल्याला त्याचं ह्या घाटे अळी असू दे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच वर्गातल्या अळ्या असतील त्याचं नियंत्रण करणं आपल्याला सोपं जाईल. आता जशा बुरशी, काही बुरशी रोग करतात पिकांना, बरोबर. आपल्या शेतकऱ्यांना माहित आहे की काही बऱ्याचशा अशा बुरशी आहेत की त्या बुरशी आपल्या पिकांना रोग करतात. तशा काही बुरशी अशा आहेत की त्या किडींना रोग करतात किंवा शत्रू किडींना रोग करून त्याला मारून टाकण्याचं काम करतात. त्याच्यामधली पहिली बुरशी जी आहे ती परोपजीवी बुरशी जी आहे ती व्हर्टिसिलियम लेकानी नावाची एक बुरशी आहे. सगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी ही व्हर्टिसिलियम लेकानी, आता त्याचं नाव थोडंसं नवीन चेंज झालेलं आहे, लेकानिसिलियम लेकानी म्हटलं जातं. तर ह्या लेकानिसिलियम लेकानीचं पण मार्केटमध्ये किंवा आपल्याला उपलब्ध असेल तर मार्केटमध्ये ते आपण त्याचा वापर करायचा आहे. तर तो 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये वापर करायचा आहे. 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये साधारणतः एका हेक्टरच्या वापरासाठी 2.5 किलो आपल्याला लेकानिसिलियम लेकानी किंवा व्हर्टिसिलियम लेकानी रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी हे आपण वापरणार आहोत, की ज्याच्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं हवेमधलं प्रदूषण किंवा जे दूषित होणारे घटक आहेत किंवा बाकीचे जे निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार आहेत ते निगेटिव्ह इम्पॅक्ट कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यापासून होणार नाहीत. हा व्हर्टिसिलियम लेकानी झाला. त्यानंतर बिव्हेरिया बॅसाना नावाचा अजून एक परोपजीवी बुरशी आहे की जी बुरशी पतंगवर्गीय किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला आपण वापरू शकतो किंवा हुमणीसाठी नारळावरील गेंडा भुंगेरा, सोंडेकीड, उसावरील पायरीला, आंब्यावरील तुडतुडे, वाळवी इत्यादीच्या नियंत्रणासाठी आपण ही बिव्हेरिया बॅसेना नावाची परोपजीवी बुरशी आहे ती आपण वापरली. साधारणतः सगळ्या बुरशीचा, मग तो लेकानिसिलियम लेकाना असू दे, बिव्हेरिया असू दे, बॅसिएना असू दे, मॅटेरिझम ॲनिसोपोली असू दे किंवा नुमोरिया रिलाय असू दे, याचा वापर हा 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये वापरून पण फवारणी केली तर आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीचा किंवा पतंगवर्गीय किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला हा डोस एकसारखा सगळ्यांचा आहे. पुढची जी बुरशी आहे ती नुमोरिया रिले. आपल्या सोयाबीन पिकावर आपण पाहतो आहोत की पाने खाणारी अळी जी आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये स्पोडोप्टेरा ल्युटेरा म्हणतो. त्या स्पोडोप्टेराच्या किंवा पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी मग ते सोयाबीन असू दे, जास्त करून आपल्याला सोयाबीनवर ह्या पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. आता काही प्रमाणात तो बटाटा, कापूस या पिकावर देखील आपल्याला आढळून येत आहे. त्याचबरोबर आता जी नवीन मका पिकावर एक नवीन कीड आलेली आहे, फॉल आर्मीवर्म, त्याचं स्पोडोप्टेरा फुर्जीपाडा असं इंग्लिशमध्ये सायंटिफिक नेम आहे. त्या अळीच्या नियंत्रणासाठी देखील हा नुमोरिया रिलिया ही अतिशय उपयुक्त बुरशी आहे की ज्याच्यामुळं आपल्याला परिणामकारकता अतिशय छान दिसून येते.
मग अशी म्हटलं की जसे काही विषाणू किडींना रोग करतात, जसे काही बुरशी किडींना रोग करतात, तसेच काही सूत्रकृमी देखील आहेत की जे सूत्रकृमी आपल्याला किडीच्या बंदोबस्तासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. सूत्रकृमीमध्ये आपल्याला स्टर्नरनिमा कार्पोकाप्सी किंवा हेटेरोरॅबॅडिस ह्या ज्या प्रजाती आहेत त्या प्रजाती खास करून मी तर म्हणेन की हुमणीसाठी अतिशय उपयुक्त अशा ह्या सूत्रकृमी आहेत की ज्याच्या वापरामुळे हुमणीचं नियंत्रण करणं फार सोपं झालं आहे किंवा फार सोपं आहे. त्याचबरोबर ह्या ज्या सूत्रकृमी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या भातावरील फोडकिडा, तंबाखूवरील पाणी खाणारी अळी, घाटे अळी, नारळावरील काळ्या डोक्यावर अळी, कोबीवरील चौकोनी टिपक्याचा पतंग, बटाटा पोखरणारी अळी यांच्या नियंत्रणासाठी देखील आपल्याला ह्या सूत्रकृमीचा, परोपजीवी सूत्रकृमीचा आपण वापर करू शकतो. मग अशी म्हटलं की मी जसं विषाणू किंवा बुरशी जशा पिकांना रोग करतात तसे काही सूत्रकृमी देखील असे आहेत की जे सूत्रकृमी आपल्या पिकांना नुकसान करत असतात, पिकाच्या मुळावर राहून मुळामध्ये गाठी करत असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान करत असतात. तसं हा सूत्रकृमीचा त्यातलाच प्रकार आहे की जो परोपजीवी म्हणून काम करतो किंवा जो किडींना मारण्याचं काम हा परोपजीवी सूत्रकृमी करत असतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेमध्ये आपण शेतकरी बांधवांना सांगितली. या लाईव्ह दरम्यान आपल्याशी काही शेतकरी जोडले गेले होते. अभय इखे म्हणतात नमस्कार आणि अक्षय म्हणतात की धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर खरंच सर मनापासून धन्यवाद, कारण ही छोटी छोटी माहिती असते, डोळ्यांसमोर दिसणारे कीटक असतात, मात्र त्याची इत्यंभूत माहिती नसल्यामुळे बऱ्याचदा शत्रू कीटक समजून त्यांनाही हकलवण्यात येतं. पण ह्या छोट्या छोट्या बाबी जर आपण समजून घेतल्या शेतकरी बांधवांना तर नक्कीच आपल्याला याचा उत्पन्नामध्ये फायदा झालेला दिसेल.
बरोबर.
कारण नंतर रासायनिक फवारणी करून आपल्या मातीची, पिकाची गुणवत्ता कमी करण्यापेक्षा वेळीच मित्र कीटकांशी ताळमेळ साधून जर आपण शेती केली तर याचाही फायदा निश्चित होईल. आपले इतरही शेतकरी बांधव असतील त्यांनाही हा वेबिनार अवश्य शेअर करा. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथे थांबण्याची. सर पुन्हा एकदा आपले मनापासून धन्यवाद.